मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज म्हणजे दिवाळी जवळच आलेली आहे, त्यामुळे आम्ही फटाके घेण्यासाठी चाललेलो आहेत. आणि तुम्ही सांगत असाल की माझा ब्लॉग एवढा लेट काय येत आहे, कारण मित्रांनो स्ट्राईक आलेली होती आणि ती स्ट्राईक 7 दिवसाची होती, तर आम्ही 7 दिवस ब्लॉग टाकू नाही शकत असं. तर आता तुम्हाला मी दाखवेनच की आम्ही काय फटाकडे घेऊ आणि किती घेऊ असे तुम्हाला दाखवू. तर चला आता जाऊ. मी आता वाड्यावरून आलेलो आहेत आणि माझ्या हातात फटाक्यांची पिशवी आहे आणि मी काय म्हणजे तुम्हाला दाखवू शकलो नाही कारण खूपच गर्दी होती. आणि याच्यात काय काय फटाके आणलेले आहेत ते तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवेनच. घरी आलेलो आहे आणि माझ्यासमोर ते फटाके ठेवलेले आहेत, ते तुम्हाला आता दाखवतो काय काय आणलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आम्ही किती फटाके आणलेले आहेत. स्काय शॉट, बॉम्ब, माचीस बॉम्ब, दिन दिन दिवाळी वगैरे वगैरे काय काय आणलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो काय काय आणलेलं आहे. इथे बघू शकता आम्ही असे बॉम्ब आणलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता आम्ही फुल बॉक्स पण आणलेले आहे आणि आम्ही चक्र्या थोड्या मोठ्याच आणलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता मिरची फटाके, हे 30-30 रुपयाला मला पॅकेट मिळाले. आणि इथे तुम्ही बघू शकता मिरची बॉम्ब आणि इकडे पॉपअप आणि इकडे खूपच काय काय आणलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर मी एक लाईट पण आणली, कारण की मला जरा चांगली वाटते त्यामुळे आणली. आणि 300 रुपयाची आहे, खूपच मोठी आहे. आणि तुम्हाला मी स्काय शॉट पण दाखवतो कसे आहेत. स्काय शॉट पण खूपच चांगले असे वाटतात मला. बघू शकता मित्रांनो कसे आहेत स्काय शॉट. आणि त्याचबरोबर मला मावले पण दिसले, त्यामुळे मावले पण मी घेतलेले आहेत, बघू शकता. आणि इथे 2 मी तोफ पण घेतलेले आहेत. संध्याकाळ पडलेली आहे आणि आम्ही दिवाळीसाठी लाइटिंग सुद्धा आणलेली आहे. तर आता माझ्या मागे इथे तुम्हाला मांडव दिसतच असेल, तर याला लावून घेऊया चला. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आम्ही एवढी लाईट लावलेली आहे आणि पूर्ण कालोख पडलेला आहे आणि आम्ही आता इकडे लावायला घेतलेली आहे. मित्रांनो, लाईट लावून झालेली आहे आणि तुम्हाला दिसत नसेल पण आता पेटूया, चला पेटव. तर किती मस्त दिसत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये इतकी चांगली नसेल दिसत पण खूपच छान अशी लाइटिंग दिसत आहे, तिथपर्यंत लावलेली आहे. तर मित्रांनो, मम्मीला कंपनीतून गिफ्ट दिलेला आहे, तर तो मम्मी खोलाच्या ऐवजी मी खेळत आहे. आणि इथे काही मिठाई दिलेली.
ते आता आपले खोलून बघूया आणि आपण नंतर खोलूया. चला आता काय आहे.
ते पप्पासला बोलव ना.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे असे रसगुल्ले दिलेले आहेत आणि असं काय खाण्यासाठी दिलेलं आहे आणि सोनपापडी पण दिलेले आहे. तर चला आता हा गिफ्ट खोलून बघूया. तर मित्रांनो, आता हा मोठा गिफ्ट खोलून बघूया याच्यात काय आहे. तर मित्रांनो, आम्हाला म्हणजे मम्मीला इथे कंपनीचे ज्यूस करण्याची मशीन दिलेली आहे. तर कशी आहे ते आता बघूया.
हुक नव्हतं लावलेलं, हुक लावलेलं नाही.
याच्यामध्ये मशीन आहे, नाही मशीन इकडे आहे आणि त्याच्यामध्ये पण फटाके आहे. आणि ते कसं काय काय करायचं आहे त्याच्यासाठी शिवाई दिलेली आहे. तर बघूयाच आपण कसं आहे याच्यात.
मिक्सीतच आहे का काय? दिवा आहे. कंदील, कंदील आहे तो.
मित्रांनो, इथे बघू शकता अशी मशीन आहे आणि याच्यामध्ये काय आहे ते पण बघूया.
फार नको टाकू, त्यांना ठेवायला लागत आहे.
मित्रांनो, इथे बघू शकता असे काही भांडे दिलेले आहेत याला लावण्यासाठी आणि ते तुम्ही बघू शकता काय काय दिलेले आहे, एवढं काय काय दिलेलं आहे. मित्रांनो, मी पण रसगुल्ला खायला घेतलेला आहे, आता खाऊया. मित्रांनो, आज आम्ही वाड्याला गेलोच होतो, तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यासाठी आम्ही आमच्या म्हणजे दिवाळीसाठी 2 टी शर्ट पण आणलेले आहेत, तर ते तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही 2 टी शर्ट आहेत आणि हा हिरवा मला माझा आहे आणि दादाचा लालवाला आहे. तर मित्रांनो, माझा काय झालं की माझा हिरवा जो टी शर्ट आहे तो छोटा झालेला आहे. तर दादा उद्या जाणार आहे बदलवण्यासाठी आणि आम्ही म्हणजेच फटाके पण आणलेले आहेत, ते तुम्हाला दाखवलेच. तर ते माचेस बॉम्ब आहेत, तर ते पूर्ण फुस्से निघलेले आहेत, तर ते आता बदलवण्यासाठी पण दादा जाणार आहे. तर दोन्ही वस्तू म्हणजे कपडे आणि फटाके बदलून येईल उद्या. मित्रांनो, रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि मी जेवायला घेतलेलं आहे. तर चला जेवल्यानंतर भेटूया. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम IDला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.